जीवाचा उद्धार करण्याकरिता परत परत त्या ठिकाणी तुकोबाराय येतात. एकदा आले नाहीत Maharaj, तुकोबाराय स्वतः वर्णन करून सांगतात, हे मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही, हेच करीत आलो आम्ही, हेच करीत आलो आम्ही,
हे करीत आलो आम्ही, हेच करीत जन्मी हेच करीतो आलो, हेच करीतो आलो आम्ही, करीतो आलो.
ओ मागे बहुता जन्मी हेची करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही,
आम्ही
बहुता जन्मी हेच
करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही.
हेची करीत आलो आम्ही. Maharaj वर्णन करून सांगतात, मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही, भवतापश्रमी शिनले जे निववो त्या. भवतापश्रमाना जे शिनलेले जीव आहेत त्यांना निवविण्याकरिता आम्ही अवतीर्ण होतो. तुकोबाराय सांगतात, एकदा नाही. हा तुकोबारायांचा हा अवतार आहे Maharaj, आणि सहावा अवतार आहे. लक्षपूर्वक ऐका, सहाव्यांदा तुकोबाराय अवतीर्ण होत आहेत. जन्म घेतायत म्हणजे सामान्य, पुढे घेईन म्हणतायत, अभंगातून घेईन मी म्हणतायत, पण आतापर्यंत एवढे घेतले ना त्याचं वर्णन करून सांगतात Maharaj. हे येतो जातो आम्ही देवाचे सांगात, येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम, तुका म्हणे गात देवनाम. येतो जातो आम्ही देवाचे सांगात, येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम,
म्हणे गात देवना.
आम्ही भगवान परमात्म्याबरोबर पुन्हा पुन्हा अवतीर्ण होतो. Maharaj वर्णन करून सांगतात. दोन टाळ वाजवा. पुन्हा पुन्हा येतो येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम. देवाचं नाम घेत घेत येतो आणि जातो. सगळ्यात पहिला अवतार जगद्गुरु तुकोबारायांचा कोणता झाला असेल तर अंबरीशाचा अवतार आहे Maharaj. अंबरीश राजा, बार्शी, भगवान बार्शी नावाचं गाव आहे. या भगवान बार्शीमध्ये त्या ठिकाणी राजा अंबरीश जन्माला आला. महान भगवत भक्त आहे, सूर्यवंशी असणारा राजा आहे. भगवान परमात्म्याची साधना करण्याकरिता साधन द्वादशीचं व्रत त्यानं केलं. साधन द्वादशी, एक वर्षाचं व्रत पूर्ण झालं. व्रताची सांगता करायची आणि योगायोगानं ब्राह्मणाचं आगमन झालं. दुर्वासा महामुनी आले आणि दुर्वासा जे आले सांगितलं, वा मी मोठा भाग्यवान आहे, आज माझ्या व्रताच्या सांगतेला प्रत्यक्ष ब्राह्मणाचं आगमन झालं. Maharaj माझ्याबरोबर तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं भोजन करावं, द्वादशीचं पारणं करावं अशी माझी इच्छा आहे. त्या दिवशी द्वादशीची तिथी पहाटे संपत होती आणि म्हणून पहाटच्या वेळेला पारणं करायचं होतं. दुर्वासानं सांगितलं, मी आत्ता नदीवर जाऊन स्नान करून येतो, तुम्ही त्या ठिकाणी तयारी करून ठेवा. स्नानाकरिता गेले Maharaj आणि स्नानाला गेल्यानंतर थोडासा उशीर होऊ लागला, तिथीचा क्षय होऊ लागला. ब्राह्मणांना बोलावलं आणि राजानं विचारलं, Maharaj दुर्वासा महामुनींना मी जेवणाचं आमंत्रण दिलं आणि ते त्या ठिकाणी गेलेले आहेत स्नानाकरिता, तिथी तर संपते आहे, आता मी काय करू मला सांगा. असं ज्या वेळेला त्या ठिकाणी विचारू लागले, सांगितलं काही नाही, एक फुलपात्रभर त्या ठिकाणी पाणी प्या, एक तुळशीचं पान घ्या, व्रताची सांगता केल्यासारखं सुद्धा होईल आणि व्रत असंच टिकून राहील. राजानं असंच केलं Maharaj. दुर्वासा महामुनी त्या ठिकाणी आले, पण उशीर आले. आल्यानंतर त्या ठिकाणी Maharaj राजानं नमस्कार केला, म्हणे काही घाई करू नका, व्रत त्या ठिकाणी मी हा हा पाणी पिऊन त्या ठिकाणी सोडलेलं आहे, आता आपण भोजन करूया. दुर्वासा रागावले. रागावल्यानंतर त्या ठिकाणी भयंकर क्रोधायमान झालेल्या दुर्वासानं एक जटा उपटली Maharaj. त्या जटेतून एक कृत्या निर्माण केली राक्षसी आणि या कृत्येला सांगितलं, जा या अंबरीशाला जाळून टाक. अंबरीश महाराजांनी भगवान परमात्म्याचं स्तवन करायला सुरुवात केली. कृत्या धावते, अंबरीशाला जाळण्याचा प्रयत्न करते आणि अंबरीश Maharaj परमात्म्याचं भजन करतायत. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. भजन करा.
हरे शरणम हरे शरणम हरे शरणम हरे शरणम हरे शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरे शरणम हरे शरणम हरे शरणम हरे शरणम शरणम हरे शरणम
भजन करा. ए हरी हरी शरणम
हरे शरणम
हरी
शरणम हरे शरणम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. देवा मी तुला शरण आलो, आता तारायचं का मारायचं तू ठरव. असं दोनही हात उंच करावेत आणि परमात्म्याचं भजन करावं, हेच खरं भजन आहे Maharaj. लक्षपूर्वक ऐका. कृत्य आली आणि अशा पद्धतीनं अंबरीशाला जाळण्याचा प्रयत्न करू लागली, पण हरिशरण म्हटल्यानं परमात्म्याला जाणीव झाली. देवानं सुदर्शन महाराजांना पाठवलं, चक्रराज सुदर्शन. सुदर्शन जे आले, कृत्या जाळून टाकली आणि दुर्वासाच्या मागे धावू लागले. दुर्वासाला जाळण्याकरिता दुर्वासा हा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले. हा कैलासावर गेले Maharaj, भगवान शंकरानं हाकलून दिलं. म्हणे हे जे चक्र आहे ना, हे मीच एकदा भगवान विष्णूला सप्रेम भेट दिलं होतं, माझंच आहे, पण आता माझं ऐकणार नाही, म्हणे तू जा.
मग कुठे जाऊ? ज्याचं चक्र आहे त्याच्याकडे जा. भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूनं सांगितलं माझं चक्र आहे, गोष्ट खरी आहे, ते आता माझ्याच ताब्यात आहे, पण एक गोष्ट सांगू का म्हटले दुर्वासा तुला. म्हणे काय? अरे घरातला कुत्रा जर पिसाळला ना तर तो सगळ्यात आधी घरमालकालाच चावतो, मग समजावं की हा पिसाळला. हे चक्र आता अनावर झालेलं आहे, हे माझ्या ताब्यात राहिलं नाही, हे केव्हा येईल आणि माझा घात करेल सांगता येत नाही, म्हणून आता माझ्याजवळ येऊ नकोस, तू लवकर इथून जा. मग कुठे जाऊ? ज्याचा अपराध केलास त्याच्याकडे जा. अंबरीश महाराजांच्या समोर त्या ठिकाणी जा. दुर्वासा धावत धावत गेले ना अंबरीशाच्या समोर साष्टांग प्रणिपात केला. अंबरीशाला शाप प्राप्त झाला होता दुर्वासाकडून, तुला दहा गर्भवास भोगावे लागतील. देवानं त्या ठिकाणी तो शाप स्वतःच्या अंगावर घेतला, सांगितलं नाही मी स्वतः तुझ्याकरिता गर्भ सोशीन. देवानं स्वतः त्याला वचन दिलं होतं Maharaj. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दुर्वासा साष्टांग प्रणिपात करू लागले. अंबरीश महाराजांनी उचललं, हृदयाला लावलं हा आणि सांगितलं असं करू नका Maharaj, मला लाजू नका. हे सगळं घडायला एक वर्षाचा कालावधी लागला Maharaj. एक वर्षाचं साधन द्वादशीचं व्रत तर झालंच झालं, पण एक वर्ष त्या ठिकाणी पुन्हा उपवासी आहेत अंबरीश Maharaj. चक्र सुदर्शन धावत आलं, आल्यानंतर त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न करू लागला दुर्वासानं. अंबरीशानं पटकन दुर्वासा महामुनींना पाठीकडे घातलं, दोन हात असे केलेले आहेत आणि हात जोडून त्या ठिकाणी Maharaj पुन्हा एकदा हा चक्रराजाच्या समोर बोलतायत, हे हा सुदर्शना, मी जर अंतकरणापासून भगवान परमात्म्याची भक्ती करणार असेल तर तुम्ही शांत व्हा, दुर्वासाला काही करू नका म्हणा. बघा तुम्ही, अपकार करणाऱ्यावर उपकार करणारे संत आहेत. दुर्वासानं त्या ठिकाणी एवढा मोठा अपकार केला होता तरी सुद्धा त्याच्यावर उपकार केला Maharaj. सुदर्शन चक्र शांत झालं. आजही भगवान बार्शी, बार्शी नावाचं गाव आहे ना, बार्शी म्हणजे द्वादशी, बारस म्हणजे काय? द्वादशी. जिथे द्वादशीचं व्रत केलं होतं म्हणून त्या गावाचं नाव पडलं बार्शी. तिथे आजही माझा भगवान उभा आहे Maharaj चतुर्भुज रूपानं, त्या गावाचंच नाव आहे भगवान बार्शी. मस्तकावर हात आहे अंबरीशाच्या, भगवान प्रगट झाले. हाच अंबरीश पुढे जाऊन त्या ठिकाणी प्रल्हाद झाला आणि प्रल्हाद होऊन भगवंताचं नामचिंतन हिरण्यकश्यपून त्या ठिकाणी सांगितलं, देवाचं नाव घ्यायचं नाही, नाम घेऊन दे देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. पण प्रल्हादानं ऐकलं नाही Maharaj, भगवंताचं नामचिंतन करतच राहिला. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजन म्हणा, श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे,
नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे,
नारायण नारायण जय जय गोविंद नारायण नारायण जय जय गोपाल हरे,
हरे, नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे,
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे,
गोविंद हरे जय जय गोपाल हरे,
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे,
जय जय गोविंद हरे जय जय गोपाल हरे,
नारायण नारायण जय जय गोविंद हरे,
नारायण नारायण जय जय गोपाल हरे, नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
नारायण भगवान की जय. नारायणाचं भजन करू लागला Maharaj. त्याला मारण्याचा प्रयत्न केला बापानं, पण कशानच मारला गेला नाही. प्रल्हादासी पिता करीतो जाचनी परितो स्मरे मनी नारायण. नारायणाचं स्मरण करत होता, देवानं वाचवला. हा, नरसिंह रूपानं भगवान प्रगट झाले Maharaj. खांब फोडून भगवान बाहेर आले, गुर्र गुर्र भगवान करतायत. कोणाच्यानं शांत झाले नाहीत. चतुर्मुख ब्रह्मा गेला तरी शांत झाले नाही, प्रलयंकर भगवान शंकर गेले तरी शांत झाले नाहीत, परमात्म्याची पत्नी लक्ष्मी गेली तरी शांत झाले नाहीत. पण छोटासा प्रल्हाद समोर गेला आणि चरणावर मस्तक ठेवलं हा देवाच्या, आणि शांत झाले Maharaj. उचलून घेतला कडेवरी भक्त सुखे निमाला, हा शांत झाला. असा प्रल्हाद दुसरा अवतार आहे. तिसऱ्या अवतारात त्या ठिकाणी Maharaj अंगद झाले. अंगद हा त्या ठिकाणी वालीचा पुत्र आहे. देवानं लपून वाली मारला. त्यावेळेला भगवान त्याच्या समोर गेले. वाली बोलू लागला, देवा माझ्या भावाचं आणि माझं भांडण होतं, तुम्ही कशाला मध्यस्थी केलीत, मला तुम्ही लपून मारलं. देवानं सांगितलं, या जन्मात मी तुला मारलं ना, पुढच्या अवतार त्या ठिकाणी मी तुझ्या हातानं संपवीन. देवानं त्याला वचन दिलं. जातोय आता वाली त्या ठिकाणी भगवत धामाला, पण तरी सुद्धा Maharaj जाता जाता त्यानं स्वतःच्या मुलाचा हात परमात्म्याच्या हातात दिला, अंगदाचा. सांगितलं, हा माझा मुलगा आहे, हा याचा तुम्ही सांभाळ करा, याची तुम्ही मायबाप व्हा. भगवान परमात्म्याने अंगदाचा पुत्रवत सांभाळ केला, तो अंगद आहे. पुढचा अवतार अशा पद्धतीने असणार त्या ठिकाणी हा आहे उद्धवाचा. उद्धवजी जे त्या ठिकाणी द्वापार युगामध्ये अवतीर्ण झाले, भगवान परमात्म्याचे सखा आहेत. दोन दोन शब्दात सांगून जातो, कारण वेळ पूर्ण होत आली ना, थांबणंही गरजेचं आहे, पण तुकोबारायांच्या जन्मापर्यंत आलं पाहिजे ना, म्हणून हे सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. आता त्या ठिकाणी उद्धवजींचं प्राकट्य झालं. उद्धव ज्ञानी आहेत, त्यांना ज्ञान त्या ठिकाणी प्राप्त आहे. बृहस्पतीकडून शिकून आले होते, पण ज्ञानाचा अभिमान घालवण्याकरिता वृंदावनात पाठवलं, गोकुळात पाठवलं देवानं. आणि पाठवल्यानंतर गोपिकांची विभोर असणारी स्थिती पाहिली. पत्र घेऊन गेले होते गोपिकांना सांगण्याकरिता, पण गोपिका हसू लागल्या, म्हणे वेड्या, अरे पत्र कोणाचं असतं तुला माहिती आहे का? म्हणे कोणाचं? जो आपल्यापासून दूर असतो त्याचं.
इथे देवानं सांगितलं होतं, मी जसा त्या ठिकाणी गोकुळाला सोडून आलो असा पुन्हा कधीच गेलो नाही. उद्धवा, मला असं वाटतं गोपिका रडतायत, त्यांचं कोणीतरी सांत्वन करावं, तू जा, ज्ञानाच्या चार गोष्टी सांग. त्यांना काय माहिती आहे का? ब्रह्म सर्वगत सदासम सर्वम खलुइदम ब्रह्म नेहनास्ति किंचन, हा, असं त्यांना माहिती आहे काय? त्यांना त्या ठिकाणी तत्वज्ञान कळतं का? तू जाऊन सांग. सांगण्याकरिता गेले होते. गोपिका हसत होत्या, म्हणे ज्याचं पत्र त्या ठिकाणी तू घेऊन आलास ना तो आमच्या जवळच आहे. म्हणे कुठे आहे? समोर कळंबाच्या वृक्षाखाली भगवान उभे होते Maharaj. आणि उभं राहून त्या ठिकाणी भगवान परमात्मा गोपिकांना पाव्याच्या माध्यमातून बोलावतोय. सगळ्या गोपिका उद्धवाच्या समोर तिथपर्यंत गेल्या आणि परमात्म्याजवळ प्रेमाची याचना करू लागल्या. Maharaj, हे कान्हा रे थोडासा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. कान्हा रे थोडासा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे.
कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में थोड़ा सा प्यार दे, चरणों में
भजन म्हणा. हे बैठा के तार दे, ओ गोरी घूंघट उगार दे, प्रेम की भिक्षा झोली में डाल दे. प्रेम गली में आके गुजरिया, भूल गई रे घर की डगरिया. पाया था तूने रंग ऐसा डाला, बंधन में बंध गया बांधने वाला. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. आत्मा परमात्मा के मिलन का मधुमास है, यही महारास है, यही महारास है. तारों में नर्तन फूलों में उल्लास है, यही महारास है, यही महारास है. त्रिभुवन का स्वामी भक्तों का दास है, यही महारास है, यही महारास है. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में गोपाल कृष्ण भगवान की जय.
बैठा के तार दे.
उद्धवाच्या ज्ञानाचा अभिमान गेला आणि भक्तीनं संपन्न उद्धवाला करून टाकलं Maharaj. उद्धव अवतार आहे. तोच उद्धव पुढे जाऊन त्या ठिकाणी कलियुगामध्ये नामदेव महाराजांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला आणि हा नामदेव महाराजांच्या हातानं परमात्म्यानं दूध सेवन केलं, प्रसाद सेवन केला Maharaj. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. दूध पिओ मोरे गोविंद लाला, दूध पिओ मोरे गोविंद लाला,
दूध पिओ मोरे गोविंद लाला, दूध पिओ मोरे.
गोविंद लाला,
गोविंद लाला गोपाल लाला, गोविंद लाला गोपाल लाला, दूध पिओ
मोरे गोविंद लाला, दूध पिओ मोरे गोविंद लाला.
बराचसा विस्तार करण्यासारखा आहे, पण सूत्र रूपाने सांगतो, तुम्ही समजावून घ्या. सो सोने का गढोवा दूध से भरियो, पिओ नारायण आगे धरियो, काला बछडा कपिला गाय, दूध दुहावत नामास आहे. देवा काही करून तुम्ही त्या ठिकाणी नैवेद्याचं सेवन करा, दूध प्या. भगवान दूध पित नाहीत, नैवेद्य घेत नाहीत, डोकं ज्यावेळेला आपटू लागले, हा शिर पछाडत नामा रोवत, मग परमात्मा प्रत्यक्ष प्रगट झाला. हे नामदेवांचा त्या ठिकाणी अवताराचं वर्णन आहे Maharaj. आणि तेच नामदेव Maharaj आणि सहाव्यांदा पुन्हा एकदा आज तुकोबारायांच्या रूपाने अवतीर्ण झाले Maharaj. तुकोबारायांचा जन्मदिवस आहे ना, आजच्याच दिवशी त्या ठिकाणी तुकोबारायांचं प्रक प्राकट्य झालं. मी सांगतो असं नाही, Maharaj वर्णन करून सांगतात, हे जगद्गुरु तुका अवतार नाम याचा,
जगद्गुरु तुका अवतार नाम, जगद्गुरु तुका अवतार नाम याचा,
जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळांचा एकोनिया,
संप्रदाय सकळांचा संप्रदाय सकळांचा एकोणिया, संप्रदाय सकळांचा एकोणिया.
पहिला अवतार होता अंबरीशाचा, त्याच्यामध्ये व्रताचं महात्म्य सांगितलं. दुसरा अवतार होता त्या ठिकाणी Maharaj प्रल्हादाचा, त्याच्यामध्ये एकनिष्ठतेचं वर्णन करून सांगितलं, एकनिष्ठता दाखवली कशी असते. अंगदाचा त्या ठिकाणी अवतार झाला, अंगदाच्या अवतारात सेवा म्हणजे काय हे जगाला त्या ठिकाणी दाखवलं. उद्धवाच्या रूपात आले त्यावेळेला त्या ठिकाणी ज्ञान कसं असतं हे दाखवलं. नामदेव महाराजांच्या रूपामध्ये त्या ठिकाणी आले, भक्ती कशी असते जगाच्या समोर सांगितले. आणि तुकोबारायांच्या रूपात ज्या वेळेला प्रगट झाले त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा कळसच करून टाकला Maharaj. तुका झाला से कळस, भजन करा सावकाश, कळशस्थानी माझे तुकोबाराय शोधतायत Maharaj. म्हणून कळस करण्याकरिता तुकोबाराय आले. बस एवढं त्या ठिकाणी पूर्णत्व तुकोबारायाने जगाच्या समोर वर्णन करून सांगितलं Maharaj. देवकोटीतले जगद्गुरु आहेत हा भगवान श्यामसुंदर, मुरलीधर असणारा भगवान कृष्णम वंदे जगद्गुरु. हा शास्त्रकोटीतले जगद्गुरु आहेत ते जगद्गुरु शंकराचार्य, आणि संत कोटीमध्ये अवतीर्ण झालेले जगद्गुरु जगद्गुरु तुकोबाराय. म्हणून तुकोबाराय संत कोटीतले जगद्गुरु आहेत, जगाला उपदेश करणारे हा तुकोबाराय आज या तिथीला त्या ठिकाणी अवतीर्ण झाले Maharaj. आणि फक्त अवतीर्ण झाले असं नाही, हा एवढं कार्य तर जगाच्या समोर केलंच केलं, पुन्हा म्हणतायत घेईन मी जन्म, म्हणजे अजून थांबायची इच्छा नाही, पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं. का बरं? विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस,
विटे ऐसे सुख नोहे भक्ती, विटे ऐसे सुख नोहे भक्ती
आ विटे ऐसे सुख नोहे भक्ती
पुढता पुढते आस सेवा भी है, पुढता पुढते आस सेवा भी है.
पुढता पुढते आस सेवा मोक्षपदे तुच्छ केली या कारणे आम्हा जन्म घेणे युगायुगी विटे ऐसे सुख नोहे भक्तिरस. पुढता पुढती आस सेवावी हे. अवीट असणार सुख आहे भक्तीचं, म्हणून त्या भक्तीच्या सुखाचा उपभोग घेण्याकरिता पुन्हा पुन्हा अवतीर्ण होईल तुझी चरण सेवा साधावया. पुन्हा येईन म्हणतात तुकोबाराय.